जय हरी महाराज.
रामकृष्ण.
म्हसवडमध्ये mandeshi news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. हरिभक्त परायण स्वप्निल महाराज पवार हे आज म्हसवडमध्ये एका कीर्तनासाठी आलेले होते आणि आज योगायोगानं त्यांची भेट झाली. तर अतिशय चांगलं असं व्यक्तिमत्व आहे आणि अतिशय चांगलं त्यांनी कीर्तन केलं आणि स्वतः त्यांची ज्ञानेश्वरी मुखोद्गत आहे. अशा या महान व्यक्तीचं आज आपल्याला भेट घेण्याचा योग आलेला आहे आणि याचबरोबर आज आपण त्यांच्याकडून या परमार्थ क्षेत्रामध्ये प्रगती कशी करावी आणि तरुणांनी कसं वागावं, तरुण मंडळी आज आपण बघितले नैराश्यामध्ये आहेत आणि वेगवेगळ्या व्यसनामध्ये गुंतलेली आहेत. खरं तर परमार्थ हा तरुणांसाठी गरजेचा आहे. तरुणांनी जर परमार्थ केला तर खऱ्या अर्थानं परमार्थ हा उच्चकोटीचा होऊ शकतो. तर महाराज, तुमचं काय मत आहे, कशा पद्धतीने लोकांनी परमार्थ करावा आणि एकूणच तुमचं स्वतःचं जडणघडण कशा प्रकारची झाली तुमचं जरा स्वतःचा परिचय द्या.
लहान वयापासूनच घरामध्ये परमार्थिक वारसा असल्यामुळे माझ्या अंतःकरणामध्ये एक परमार्थिक बीज रोवलं गेलं आणि त्याच योगाने इथपर्यंत हा माझा परमार्थिक प्रवास झाला. घरातील परमार्थिक वातावरण, आईवडिलांचं परमार्थिक संस्कार आणि परमार्थिक राहण माणसामध्ये उठणं बसणं झाल्यामुळे एक साहजिकच परमार्थाची ओढ माझ्या मनामध्ये होती. या योगाने माझ्या पूजनीय असणाऱ्या आईवडिलांनी माझ्या परमार्थाकरता वाटेल त्या पद्धतीने त्यांनी कष्ट आणि त्याग घेतला आणि त्या पद्धतीने इथपर्यंत हा माझा प्रवास झाला. आळंदीमध्ये गुरुवर्य गाथामूर्ती परमपूजनीय आदरणीय नामनिष्ठ असणारे संततुल्य श्री गुरु राऊतबाबांच्या चरणाजवळ 6 वर्ष अध्ययन करून मी पुन्हा कोरोना काळामध्ये आळंदी सोडून आपल्या मायदेशी अर्थात जन्मभूमीमध्ये फोंडशिरस या गावी आलो. त्या ठिकाणी राऊतबाबांच्या चरणाजवळ राहून शिक्षणही झालं आणि 2 वर्ष मुलांना तिथे शिकवण्याचाही सद्भाग्य माझ्याकडे प्राप्त. माळशिरस तालुक्यामध्ये फोंडशिरस या गावी श्री संतदास आध्यात्मिक ज्ञान संस्कार गुरुकुल या गुरुकुलाची स्थापना माऊली महावैष्णव ज्ञानोबारायांच्या कृपेने झाली. या संस्थेतर्फे लहान मुलांना ज्ञानदान, आध्यात्मिक ज्ञान आणि आध्यात्मिक संस्कार देण्याचं कार्य हे चालू आहे. हे कार्य आता चालू आहे, पण यामागे फार मोठा इतिहास आहे. अर्थात यामागे अनेकांचे आशीर्वाद आहेत. यामागे सगळ्यात मोठा आशीर्वाद जर पाहिला गेला तर तो म्हणजे आमच्या आजोबांचा आहे. मी जे काय आहे या कीर्तन क्षेत्रामध्ये कार्यरत आहे त्या सगळ्याचं जर उद्देश पाहिला तर आमचे आजोबा आणि आमचे आई वडील आहेत. अर्थात लहानपणी आजोबांचे माझ्यावर झालेले संस्कार, अर्थात आमचे आजोबा माळकरी होते, पंढरीची वारी करायचे, कपाळाला सकाळी उठल्यानंतर देवपूजा झाल्यानंतर भस्म बुक्का गोपीचंदन लावायचे, त्यावेळेला मला जवळ घेऊन बसायचे. बसल्यानंतर मला गोपीचंदन टिळा लावायचे, बुक्का लावायचे. पण तो गोपीचंदन बुक्का टिळा माझ्या लहानशा कपाळावर अतिशय मोठा व्हायचा. परंतु आमच्या आजोबांचं म्हणणं की हिंदू धर्मामध्ये जन्माला आलेल्या प्रत्येक व्यक्तीने कपाळावर गंध हा लावलाच पाहिजे, याकरता ते लावायचे आणि तोच उद्देश घेऊन मी तसंच शाळेमध्ये जायचो. मस्त बाकीच्यांना वाटायचं की अशा पद्धतीने शाळेत जाऊ नये, पण तरी सुद्धा आमच्या आजोबांचं ते मत म्हणून कधीही कपाळाचा बुक्का मी हटवू दिला नाही. आणि त्या एक गंधाचं सामर्थ्य एवढं की तोच गंध लावण्याची जो काही नेम आहे तो नेम मला इथपर्यंत घेऊन आला. गंध लावता लावता त्याबरोबर आपण कपाळाला गंध लावतोय, तसंच आपल्या गळ्यामध्ये सुद्धा तुळशीची माळ असावी, एक माझ्या मनामध्ये एक मत निर्माण होऊ लागलं. त्या काळामध्ये प्रसंग असा होता की आमच्या आजोबांच्या गळ्यामध्ये माळ, पण आमच्या आई वडिलांच्या गळ्यामध्ये माळ नव्हती. आमचे आई वडील मांसाहार करत नव्हते, परंतु तरी सुद्धा त्यांच्या गळ्यामध्ये मात्र माळ नव्हती. त्यांना वाटायचं एवढे एवढंसं लहान लेकरू आणि याच्याकडून याला माळ घालायची म्हणजे कसं काय योग्य नाही. त्यांचा विरोध होता. त्यांचा विरोध जाणून मी त्यांना न सांगता न कळतच आमच्या गावातील असणारे हरिभक्तपरायण नागेश महाराज गोरे यांच्या हस्ते कार्तिकी शुद्ध पौर्णिमेला अर्थात कार्तिक महावारीला माळ घातली. आणि विशेषतः अशी की एक महिनाभर घरामध्ये कळू दिलं नाही की मी माळ धारण केलेली आहे. नंतर आई वडिलांना कळलं, पण काही बोलले नाहीत. आमच्या आईनेही माळ घातली, पण वडिलांनी माळ घातली नव्हती. भरपूर काळ लोटला, गावामध्ये कीर्तनाला जायचो. कीर्तन ऐकून मनामध्ये कुठेतरी भाव निर्माण झाला की आपण सुद्धा कीर्तन करायचं, आपण सुद्धा कीर्तन करायचे. वय अगदी लहान, अगदी लहान म्हणजे दुसरी तिसरी चौथीच्या या वयामध्ये कीर्तन ऐकायचो. रात्री आमच्या चुलत्यांसोबत भजनाला जायचो. जाऊन झोपलं तरी आमचे चुलते खांद्यावर मला रात्री घेऊन यायचे, पण तरी सुद्धा ते भजन ऐकायचो, कीर्तन ऐकायचो. आल्यानंतर दुपारच्या वेळेला शाळा नसेल की मग आमच्या पवार मळ्यामध्ये एक देवीचं मंदिर, त्या मंदिरामध्ये जायचं. लहान लहान मुलं आमच्या वयाची गोळा करायची. डोक्याला फेटा म्हणून टॉवेलच गुंडाळायचा, कमरेला उपरणं म्हणून टॉवेलच गुंडाळायचा आणि आपलं विठ्ठल विठ्ठल म्हणून आदल्या दिवशी ऐकलेलं कीर्तन तेच आपलं 5 मिनिटांमध्ये एक आपली बालक्रीडा म्हणून करायचं. हे अशा प्रकारचं चालू झालं. वडिलांच्याही मनामध्ये आलं, लेकराला खूपच आवड दिसते. या उद्देशाने वडिलांनी मुलाच्या इच्छेकरता, अर्थात आमच्या पिताश्रींनी फक्त माझ्या इच्छेकरता मला प्रथमतः दहेगाव हे गाव आहे माळशिरस तालुक्यामध्ये, तिथं गुरुवर्य परमपूजनीय धनंजय महाराज कदम यांची संस्था आहे. त्या संस्थेमध्ये 2 वर्ष शिक्षण घेतलं. वारकरी संप्रदायाचा पाया त्या ठिकाणी तयार झाला. तदनंतर उच्च शिक्षणाकरता आळंदीमध्ये गाथामूर्ती परमपूजनीय आदरणीय नामनिष्ठ संततुल्य गुरुवर्य राऊत बाबांच्या चरणाजवळ राहून त्या ठिकाणी 5 वर्ष तिथला अभ्यास पूर्ण केला. 5 वर्षानंतर त्या ठिकाणी गुरुवारी बाबांनी आज्ञा केली की ज्ञानेश्वरी पाठांतर करावी. बाबांच्या आज्ञेने एक वर्षामध्ये पंढरपूरमध्ये राहून त्या ठिकाणी ज्ञानेश्वरीचं गाढा अशा प्रकारचा अभ्यास केला आणि तो अभ्यास झाल्यानंतर बाबांच्याच आज्ञेने त्या ठिकाणी आळंदी या गावी त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना 2 वर्ष शिक्षण देण्याचं कार्य केलं. कोरोना काळामध्ये सर्वच भारत जग बंद होतं, त्यावेळेला घरी यावं लागलं आणि घरी आल्यानंतर त्या ठिकाणी कोरोना काळामध्ये ज्ञानेश्वरीचं पुन्हा अध्ययन, तपश्चर्या, साधना केली. आणि बोलता बोलता राहून गेलो. मी पहिलं कीर्तन हे माझ्या वयाच्या 14व्या वर्षी केलं आणि ते पहिलं कीर्तन हे आमच्या आजोबांच्याच वर्षश्राद्धा दिवशी केलं. अर्थात ज्यांच्यापासून माझ्या परमार्थाचा आरंभ झाला त्यांच्याच वर्षश्राद्धा दिवशी मी पहिलं कीर्तन केलं. आणि ज्या दिवशी कीर्तन मी केलं त्या दिवशी आमच्या वडिलांच्या डोळ्यातून घळघळा पाणी येऊ लागलं आणि कीर्तन झाल्याबरोबर त्यांनी माळ घातली. माझ्या कीर्तनाने जर सगळ्यात महत्त्वाचा फरक जर कुणामध्ये झाला असेल तर ती सुरुवात आहे घरापासून. अर्थात आमच्या वडिलांनी तुळशीची माळ परिधान केली आणि आज तागायत आता सध्या आमच्या घरामध्ये सगळेच पारमार्थिक आहेत. गेले 4 महिने झालं माझा विवाह झाला. आमची सौभाग्यवती सुद्धा फार भाग्यवान, अर्थात अतिशय परमार्थाला अनुकूल अशा प्रकारे आहे. सर्वजण परमार्थ करतात आणि आमच्या आईवडिलांच्या साहाय्याने, सर्वांच्या साहाय्याने या फोंडशिरस गावामध्ये श्री संतदास आध्यात्मिक ज्ञान संस्कार गुरुकुल हे स्थापन केलं, जेणेकरून आपण आळंदीमध्ये अतिशय कष्टाने प्राप्त केलेलं ज्ञान हेच ज्ञान सहजरित्या सर्वांना प्राप्त व्हावं याच्याकरता फोंडशिरसमध्ये ही सेवा, हे परमार्थ कार्यरत आहे. या संस्थेमध्ये मुलांना आध्यात्मिक शिक्षण दिलं जातं, अर्थात मृदुंग, पेटी, गायन, कीर्तनातील सखोल अभ्यास, अर्थात गीता, संस्कृत व्याकरण, मराठी व्याकरण, विचारसागर, तर्कसंग्रह, ज्ञानेश्वरी, गाथा यासारखे अनेक ग्रंथ शिकवले जातात. हे शिक्षण 5 वर्षाचं आहे. आपल्याकडे आलेला विद्यार्थी 5 वर्ष आपल्याकडे राहिला तर हे शिक्षण संपूर्णपणे पूर्ण होतं. सर, मुलांचा सर्वांगीण विकास व्हावा आणि कोणतेही विद्यार्थी अधोगतीला जाऊ नये या शुद्ध भावनेने ही सेवा कार्यरत आहे. रामकृष्ण हरी.
पण जरा लईच हे लागलं.
या काळामध्ये जशी विज्ञानाने प्रगती केली तशाच पद्धतीने माणसाच्या मनाची मात्र प्रगती नाही तर अधोगतीने तरुण पिढी चालली असं आपल्याला दिसून येते. कारण अलीकडचा तरुण जो वर्ग आहे तो जेवढा आधुनिकतेने प्रगत झाला असेल तेवढाच मनाने ढासळलेला दिसून येतो.
मनामध्ये असमाधान, असंतुष्टता, व्यसन या अनेक गोष्टीमध्ये तो मनाने अधीन गेलेला आपल्याला समाज दिसून येतोय. मुळात त्या तरुणांना काहीतरी उपदेश करण्याचा माझा अधिकार आहे की नाही हे मला ज्ञात नाही, परंतु संत वाङ्मयाच्या त्या विचारावर मी थोडंसं बोलू इच्छितो की आपण आपला उद्धार करून घेतला पाहिजे. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, आपुली आपण करा सोडवण, संसार बंधन तोडावेगी. ज्या पद्धतीने आपण आपलं चांगलं करू, आपलं कल्याण करू याचा प्रयत्न सर्वांनी केला पाहिजे. आपला जन्म कशा करता झालाय हे ज्या वेळेला लोकांना कळेल त्यावेळेला मनुष्य हा वाम मार्गाने जाणार नाही. अर्थात आपण काहीतरी चांगलं केलं पाहिजे जेणेकरून आपल्यानंतर चार लोकांनी नाव हे चांगल्या पद्धतीने घेतलं पाहिजे. तुकोबाराय म्हणतात, उत्तमची उरे कीर्ती मागे. अर्थात आपल्या मरणानंतर माणसाने चांगलं म्हटलं पाहिजे. एखादा मनुष्य मेला आणि मेल्यानंतर माणसाने म्हणावं पेताडा होता, किंवा एखादा मनुष्य मेला आणि मेल्यानंतर म्हणावं की याने फार गाव लुटला, ही वाक्यरचना आपल्या आयुष्याला शोभणारी नाही. अर्थातच हा भाग ठेवून आपल्याला कोणीतरी चांगलं म्हणावं किंवा आपलं चांगलं व्हावं या उद्देशाने का होईना माणसाने आपल्या जीवनामध्ये चांगलं राहण्याचा प्रयत्न करावा. अर्थात मग चांगल्याची जी जी बाजू आहे त्या सगळ्याच गोष्टी केल्या पाहिजेत. व्यसन करणं ही चांगली बाजू नाही, वाम मार्गाने जाणं ही चांगली बाजू नाही. हा दृष्टिकोन ठेवून प्रत्येक तरुणाने व्यसनापासून दूर राहावं. त्याच पद्धतीने भक्ती मार्ग हा करावा. आपल्याला दिलेलं जे काही कर्म आहे, आपल्या वाटेला आलेलं जे जे काही कर्म असेल, काम असेल, उद्योगधंदा असेल, तो सगळ्यांना करावाच लागतो. इतभर पोटासाठी केवढी मोठी आटाआटी साधुसंत बोलून गेले. एवढ्या एवढ्याशा पोटाकरता सगळ्यांनाच पळावं लागतंय, पण ते पळत असताना जोडून या धन उत्तम व्यवहारे उदास विचारे वेचकरी, आपण वाईट मार्गाचं आचरण करू नये आणि सत्मार्गाने आपण राहावं याचा सर्वांनी प्रयत्न करावा. जडजडोनी वहिला निग ये भक्तीची या वाटे लाग, जिया पावेसी अव्यंग निजधाम माझे. प्राप्त असणाऱ्या आपल्या या वेळेचा आणि जीवनाचा सदुपयोग करून भक्ती मार्ग करावा. माणसाचं आयुष्य आहे, आज आपण आहे, उद्या असेल का नाही याची शाश्वती नाही. उद्या म्हणणं ही फार दूर आहे. आपण संध्याकाळी असू का नाही याची शाश्वती नाही. संध्याकाळ ही फार दूर आहे.
आपण सकाळी दुपारी असो का नाही याची शाश्वती नाही. नव्हे नव्हे ज्ञानोबाराय म्हणतात, मासी पाक पाकडे तव हे सरे, अर्ध क्षणाच्या अगोदर मृत्यू येतो आणि आपल्याला कधी कवटाळतो हे कळत नाही. त्यामुळे प्राप्त असलेलं शरीर आणि प्राप्त असणारा वेळ हा भगवत भक्तीने लावावा, अशा प्रकारे सर्वांनीच प्रयत्न केला पाहिजे, जेणेकरून आपला आपण उद्धार करून घ्यावा. याच्या व्यतिरिक्त आपण या संसाराच्या मोहमायेमध्ये अतिशय न गुंता आपल्याला आलेलं जे कर्म आहे ते कर्म करत राहणं आणि त्या कर्मामध्ये एक आपण साक्षीप्रमाणे, अर्थात साक्षी या शब्दाचा अर्थ आपल्याला आलेलं कर्तव्य आपण आणि भगवत भक्ती करावी, हा छोटासा या ठिकाणी मोलाचा संदेश मी या mandeshi news तर्फे आपल्या समोर मांडतोय. रामकृष्ण हरी.